मित्रांनो, आजचा व्हिडिओ कशाशी निगडीत आहे हे व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल. नुकतंच महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालकल्याण विकास विभाग यांच्या शासन निर्णयानुसार 28 जून रोजी ही PDF जाहीर झाली आहे. तर या योजनेचा हेतू असा आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती मिळावी, त्यांचं आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे म्हणजे काय, महिलांना स्वावलंबी बनवणे, आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरण करणे, त्यांचं आरोग्य पोषण स्थिती सुधारणे व त्यांच्या मुलांचंही आरोग्य सुधारणे हा त्यामागचा हेतू आहे. तर ह्या योजनेचं एक थोडक्यात सांगायचं झालं तर घरातील महिलेच्या बँक अकाउंटमध्ये दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला 1500 इतकी रक्कम दिली जाईल. तर या योजनेचे लाभार्थी कोण असतील, त्यांची वयाची मर्यादा काय आहे, तर वय त्यांचं 21 ते 60च्या दरम्यान असावं. महिला ती विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार असायला पाहिजे. तसेच याची पात्रता काय असावी, तर महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी, वर उल्लेख केलेल्या सगळ्या प्रकारांमध्ये बसणारी असावी, वय वर्षे 21 ते 60 वर्षे असावे व महिलेचे बँकेत खाते असणे आवश्यक आहे. तसेच त्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. ओके, तर याच्यामध्ये कुठल्या कुटुंबातील महिला भाग घेऊ शकणार नाही हे सर्वात महत्त्वाचं आहे, हे तुम्ही लक्ष देऊन ऐका. तर ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, तसेच ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत म्हणजे टॅक्स भरत आहेत, ओके, तसेच ज्या कुटुंबातील सदस्य हे नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारमध्ये काम करत आहेत, मग ते सरकारचा कुठला विभाग असो, उपक्रम असो, मंडळ असो आणि ते भारत सरकार असो किंवा राज्य सरकार असो. तसेच सदर महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत कुठल्या आर्थिक योजनेद्वारे 1,500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर त्या महिलेलासुद्धा याचा लाभ घेता येणार नाही. मग तसं काही गोष्टी आहेत, जसं की खासदार, आमदार आहेत. आता हे लोकं तर काय या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही आहेत. ओके. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या कुटुंबातील सदस्यांचे संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्यांना याचा फायदा होणार नाही. ओके. तर या पात्रता आणि अपात्रतामध्ये सुधारणा करण्याची काही आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन काहीतरी कारवाई करेल, असंही शासनाने एक हातचा ठेवून सांगितलेलं आहे. म्हणजे जे लोक या पात्रता निकषामध्ये बसत नाही आहेत, जसं वर सांगितले आपण 5 एकर वगैरे, तर त्या लोकांना भविष्यात कदाचित शासन निर्णय बदलून त्यांनाही समावेश करून घेऊ शकते. ओके, पुढं पाहूयात. आता जे याच्यात बसत नाहीत त्यांनी व्हिडिओ पाहायचं सोडलं तरी जमेल, पण जे लोक या पात्रता निकषामध्ये बसत आहेत त्यांच्यासाठी कोणती कागदपत्रे लागतील जेणेकरून ते याचा फॉर्म भरू शकतील किंवा ऑनलाईन अर्ज करू शकतील? तर आधार कार्ड गरजेचं आहे, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचा रहिवासी दाखला किंवा जन्म दाखला महाराष्ट्रातील, तसेच उत्पन्नाचा दाखला, तुमच्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे 2.5 लाखाच्या आतील असावा, तसेच बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजे त्याच्यावर अकाउंट नंबर असतो. ओके. तसेच रेशन कार्ड, पासपोर्ट आकाराचे फोटो आणि एक हमीपत्र असेल जे या PDFमध्ये असेल किंवा वेबसाईटवर त्यांच्या मिळून जाईल. ओके. तर या लाभार्थ्याची निवड कोण करेल? तर प्रत्येक कार्यक्षेत्रानुसार, ग्रामीण भाग असो किंवा नागरी भाग असो, त्यानुसार अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, वॉर्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणपत्रित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सादर केला जातो. ओके. बरं, अजून या PDFमध्ये काय आहे आपण पाहूयात. तुम्ही ही PDF पूर्ण पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला सविस्तर या गोष्टी समजतील. ओके. आणि आता या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाचा आणि लक्ष देऊन पाहण्याचा भाग तुम्हाला मी सांगत आहे. तर अर्ज प्राप्त करण्यास 1 जुलै 2024 पासून सुरुवात होत आहे आणि शेवट 15 जुलै आहे, लक्षात ठेवा.
त्यानंतर अर्ज प्राप्त झाल्यानंतर सगळी तर कोण कोण लाभार्थी आहेत त्यांची यादी 16 जुलैला प्रकाशित केली जाईल. ओके, नंतर तुमचं नाव जर त्याच्यात नसेल तर तुम्ही हरकत उपस्थित करू शकता 16 ते 20 जुलैच्या दरम्यान. त्यानंतर त्या हरकतींचं निराकरण हे 21 ते 30 जुलैच्या दरम्यान केलं जाईल आणि त्यानंतर जी फायनल यादी असेल ती असेल 1 ऑगस्ट रोजी येणारी. त्याच्यानंतर 10 ऑगस्ट रोजी तुमचं त्या अंतिम यादीमध्ये नाव असेल तर 10 ऑगस्टला तुम्ही eKYC करू शकता आणि 14 ऑगस्टला निधी हस्तांतरण केलं जाईल असं या शासन निर्णयाच्या या PDFमध्ये त्यांनी सांगितलं आहे. आणि 9 मुद्दा असा सांगतोय की प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला तुम्हाला 1500 रुपये येणार. ओके, तर अशा प्रकारे ही PDF तुमच्यापुढं आम्ही मांडली आहे. तर या योजनेबद्दल अजून तुमच्या काही शंका असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींमध्ये, तुमच्या घरातील महिला सदस्यांमध्ये शेअर करा. धन्यवाद.